शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी दिल्लीकडे आपला मोर्चा फिरवला. शेतकऱ्यांनी उत्पन्न केलेल्या पिकाला हमीभाव मिळत नसल्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारला माहीत असून सुद्धा सरकार यावर कुठलाही तोडगा काढत नाही. त्याच वतीने देशभरात सुरू असलेल्या किसान आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी देशभरातील शेतकऱ्यांनी भारत बंदचं आवाहन दिलं होतं. त्याच अनुषंगाने अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथे सकल शेतकरी बांधवांच्या वतीने शेतकरी नेते अभय गावंडे यांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने दर्यापूर तालुक्यातील शेतकरी बांधव व विविध पक्षातील पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाचा सुद्धा मोठा बंदोबस्त आंदोलनास्थळी पाहण्यात आला.
मागण्या अशा आहेत की संपूर्ण देशभर शेतकऱ्यांमध्ये रोष आहे. कापसाला मागच्या वर्षी दहा बारा हजार रुपये भाव आहे, फक्त यावर्षी फक्त सात हजार रुपये भाव आहे. मागच्या वर्षी सोयाबीनला सात हजार रुपयापर्यंत भाव होता, आज फक्त चार साडेचार हजार रुपयापर्यंत भाव आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या सर्व शेतमालाचे भाव पाळणे हा भाजपचा, मोदी सरकारचा, फडणवीस सरकारचा एककलमी कार्यक्रम आहे. या विरोधात आता आम्ही दर्यापूर बंद ठेवलेला आहे आणि संपूर्ण देशातल्या संयुक्त किसान मोर्चाच्या जो काही त्यांचा बंद जो आहे त्याला मी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे.